अवधूत चिंतन श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. तर भक्तांनो, आज आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे व त्याची पद्धती आणि फलश्रुती काय होते आपणास. तर चला तर मग आजच्या आपल्या या पारायणाच्या ज्या काही पद्धती आहेत, पारायण कसं करावं, कोणी करावं, पारायण केल्यानंतर आपल्याला काय फल प्राप्त होतं, हे सगळं आज आपण जाणून घेऊया. सच्चिदानंद गुरुमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे? जर तुम्ही स्वामी भक्त आहेत किंवा स्वामी सेवेमध्ये नवीन आहात तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करायला हवे. स्वामी चरित्र पारायणाचे अनेक फायदे आहेत. आमच्याबरोबर अनेक भक्तांनी त्यांचे उदाहरणे आमच्यासोबत मांडली आहेत. आपण स्वामींचे पारायण करताना चुकत तर नाही ना, हा प्रश्न अनेक भक्तांना पडतो. म्हणूनच आम्ही पारायणविषयी महत्त्वाची माहिती दिली आहे, ज्यामुळे पारायण करताना कुठलीही चिंता तुम्हाला वाटणार नाही. तर पारायण हे कधी करावे? स्त्रींच्या भक्तीला आणि सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना 3 दिवसाचे पारायण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची 3, 7, 11 आणि 21 अशी पारायणे करावी किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरी चालेल. तर याच्यामध्ये आपल्याला हे पाहायचं आहे पारायणाची वेळ. तर आपण पारायणाची कोणती वेळ आपण ठरवू शकतो? सकाळीच स्नान नंतर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. आपण सकाळी स्नान करायचं, स्नान झाल्यानंतर आपण जे देवपूजा नेहमी करतो ती पूजा करायची आणि त्यानंतर जेवण करायच्या अगोदर आपण पारायण करावं. आणि पारायणाची पद्धत काय आहे हे पण पाहूया.
वेळ निश्चित केल्यास उत्तम ठरते. आपल्याला एक वेळ निश्चित करायची म्हणजे आपल्याला नेहमी त्या वेळेमध्ये आपल्याला पारायणाला आपण बसू शकतो. स्नान करून शुद्ध वस्त्र नेसायची आहेत आपल्याला. आपण नेहमी आंघोळ करतो आणि त्यानंतर स्वच्छ धुतलेली कपडे आपण परिधान करायचे आहेत. मस्तकी गंध लावावा, नित्याची देवपूजा करावी, कुलदेवतेला, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करायचं, वडीलधाऱ्यांना वंदन करावे. अशा पद्धतीनं आपल्याला पारायणाची पद्धत करायची आहे. आणि पारायणाच्या प्रारंभी काय काय करायचं आहे तेही पाहूया आपण. उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छेपूर्तीसाठी हे पारायण करीत आहोत हे बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करून ते पाणी सामनात सोडावे. हे पाणी नंतर तुळशीस टाकावे. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण पद्धती आणि फलश्रुती यासाठी आपण हे पारायणाचं प्रारंभी बघितलं. पारायण करायच्या अगोदर प्रारंभी आपल्याला जो संकल्प आपला आहे, आपण कशासाठी पारायण करत आहोत, आपली काय इच्छा आहे, आपल्याला काय फल हवं आहे, हे सगळं जे आहे ते आपण आपल्या हातामध्ये पाणी घेऊन आपलं नाव, तिथी, वार हे सगळं आपण श्रींच्या चरणी आपण बोलून हे सगळं त्यानंतर ते पाणी आपण तुळशीला वाहायचं आहे. आणि पारायणाची व्यवस्था कशी करायची आपण, तर आपण पारायणाला बसताना आपण कशा पद्धतीनं पारायण आपण श्रींची पूजा कशी करायची. चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून ठेवायचं, एक चौरंग घ्यायचा आणि त्याच्यावरती एक नवीन जो वस्त्र असतं ते आपण अंथरून ठेवायचं. त्यावर श्री स्वामींची एक मूर्ती ठेवायची किंवा एखादा फोटो ठेवायचा आणि त्यानंतर आपण रांगोळी काढायची. त्यानंतर समई लावायच्या, गंध लावायचा, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करायची आपण. गंधाक्षता आणि पुष्प वाहून पोथीही पूजा करावी. आपण जे पोथी वाचणार आहोत पारायणाची, त्याच्यावरती आपण गंध, अक्षता, पुष्प व्हायचं आणि नमस्कार करून आपण पारायणाची सुरुवात करायची.
तर पारायण आसनावर बसून श्री नाव आणि पोथीला वंदन करून आणि त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे आपण हे वाचन करायचं आहे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावं. वाचन चाललेले असताना साजूक तुपाचा अखंड दीप आपण लावायचा आहे. तर पारायणानंतर आपण काय करायचं आहे? पारायणानंतर वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हायची आहेत. उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करायचं. नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. आणि त्यानंतर पारायणाच्या शेवटच्या दिवशी आपण ब्राह्मणास आणि ब्राह्मण दाम्पत्यास भोजन करायचं आहे. वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करायचा किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास दीक्षा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन संतुष्ट करायचं. पारायणाचे काहीतरी आवश्यक नियम आहेत, ते आपण नियमही आपल्याला हे पारायण सुरुवात करताना आपल्याला पाळावे लागतात. सकाळी स्नान, तदनंतर नित्य देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करणे. स्वच्छ वस्त्रे परिधान करून आणि मस्तकी गंध लावायचा. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे. आसनावर बसून श्रीनाव आणि पोथीला वंदन करून शांतपणे वाचन करावे. पारायण चालले असताना साजूक तुपाचा अखंड दीप लावावा. वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावी. उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. असे काही विशेष नियम आहेत जे आपण पारायण करताना पाळावेत. एकाग्रता. वाचन करताना मन एकाग्र ठेवायचं आहे. इतर विचारांना दूर ठेवायचं. कोणतेही मनामध्ये इतर विचार आणायचे नाहीत आणि फक्त वाचन करताना आपल्या स्वामी महाराजांना समोर आहेत हा भास करून आपण मन चित्त एकाग्र ठेवायचं आहे. उच्चार. शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करावा. अर्थवाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. भक्ती. पारायण करता भक्तिभावाने वाचन करावे आणि श्रद्धापूर्ण आणि विश्वासाने पारायण करावे. हे जे नियम जे आहेत, नित्यनियम जे आपण नित्य नियम पाळायचे आहेत ते पाहूया. पारायण काळात सदाचाराने राहावे, ब्रह्मचर्य पाळावे, वादविवाद भांडणतंटे टाळावेत, श्रींचे नामस्मरण करावे, त्यांच्या चरित्र कथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावे. वरील जे काही आत्ता नियम जे आपण पाहिले हे सामान्य मार्गदर्शनासाठी आहेत. आपण आपल्या परिस्थितीनुसार आणि श्रद्धेनुसार त्यात बदल करू शकतो.
स्त्रियांनी पारायण करताना काय काय विशेष काळजी घ्यायची? मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी पारायण करायचं का नाही करायचं हे आपण पाहूया. मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी पारायण करणं टाळावं. जर आपल्याला मासिक पाळी जर आली असेल त्या दरम्यान तर आपण पारायण करणं हे टाळायचं आहे, थांबवायचं आहे. जर पारायण चालू असेल आणि मासिक पाळी सुरू झाली तर पारायण थांबवा आणि शुद्धीकरणानंतर पुन्हा सुरू करा. या काळात श्री स्वामींच्या नामस्मरणावर आणि चरित्रकथांच्या वाचनावर लक्ष केंद्रित करा. स्वामींचं या आपण पारायण सुरुवात करतोय त्यावेळेस आपण स्वामींचं नामस्मरण करायचं आणि त्यांच्या चरित्रकथांच्या वाचनावर अगदी लक्षपूर्वक हे सगळं गोष्टी जे आहेत ते आपण लक्ष देऊन ऐकायच्या, वाचायच्या आहेत. आणि इतरही काळजी आहे जी आपल्याला पारायण करताना घ्यायची आहे. गर्भवती स्त्रियांनी पारायण करताना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. लहान मुलांची काळजी घेणं आवश्यक असल्यास पारायणासाठी वेळेचं नियोजन योग्य रीतीनं करावं, जेणेकरून लहान मुलं जी असतात पारायण करताना छोटी रडत असतात, काही असतं, भूक लागलेली असते, तर त्यावेळेस आपण त्याचं काहीतरी एक पद्धत किंवा त्याची एक वेळ ठरवावी. घरातील जबाबदारी आणि पारायण यांच्यात समतोल राखणं आवश्यक आहे. आपली जी कामं आहेत आणि पारायण हे सगळं ज्या त्या ठिकाणी ठेवून आपण आपली कामं उरकून आपण पारायणाला बसावं. आता पारायण आपण जे हे करणार आहोत तर कशासाठी करणार आहोत, यातून आपल्याला काय फायदा मिळणार आहे? आपण स्वामींची भक्ती करतोय पण आपल्याला पहिल्यांदाच आहे आपण पारायण करत आहोत, काहीतरी एक मनात इच्छा घेऊन आपण पारायणाची सुरुवात करतो, आकांक्षा घेऊन करतो, तर आध्यात्मिक उन्नती होते. पारायणामुळे मन शांत होतं, प्रसन्न आणि एकाग्र होतं. नकारात्मक विचारापासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होतं. जीवन सुधारतं. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजयप्राप्ती आणि जीवनातील अडचणीही दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबात सुख समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठीही मार्गदर्शन होते. मनशांती आणि समाधान प्राप्त होतं. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. पारायण केल्यानंतर आपल्याला काय काय होतं?
हे सगळं पाहतोय आपण. आपल्याला मनशांती होते, समाधान होतं, क्षमाशीलता, सहनशक्ती आपल्यामध्ये येते. जीवनाकडे एक सकारात्मक दृष्टिकोन पाहण्यासाठी आपल्याला एक मदत होते. समाजात आदर आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. बंधुभाव, प्रेमभाव आणि परोपकार भावना वाढते. आपल्याला एकमेकाला मदत करणं, सहाय्य करणं हेही यातून आपल्याला आपण पारायण केल्यानंतर आपल्यामध्ये ते आपोआप येतं. समाजासाठी योगदान देण्याची प्रेरणा मिळते. आणि अशा प्रकारे आपण स्वामींचं पारायण हे पूर्ण केलं पाहिजे. यातून आपल्याला खूप काही शिकण्यास मिळतं, स्वामींची भक्ती मिळते. स्वामी हे खूप दयाळू आहेत आणि स्वामी नेहमी आपल्या भक्तावरती खूप अशी संकट येऊन देत नाहीत. कोणतंही संकट स्वामी टाळतात. म्हणून आपल्याला स्वामींची भक्ती नितांत केली पाहिजे. आणि आपल्याला स्वामी पारायण केल्यानंतरही आपल्याला बरेचसे फायदे होतात. आपल्याला जर कोणता एखादा परिवारामध्ये किंवा आपल्या नातेवाईकांच्यामध्ये किंवा स्वतःला एखादा कोणता आजार वगैरे असेल तर ते सुद्धा बरे होण्यासाठी आपल्याला पारायणाचा फायदा होतो. 7 पारायण केल्याने रोग बरे होण्यास मदत होते. गंभीर आजारामध्येही पारायणाचा लाभ मिळू शकतो. श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्याने रोगमुक्तीची शक्यता वाढते. 7 पारायण केल्याने शिक्षणात प्रगती होते. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. आपल्याला 7 पारायण केल्यानं आपल्या शिक्षणामध्ये प्रगती होते. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. अभ्यासात यश मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. एक पारायण केल्याने विवाह आणि नोकरी मिळण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता वाढते. इच्छित नोकरी मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. 7 पारायण केल्याने स्थावर मालमत्तेच्या कामामध्ये यश मिळते. मालमत्ता खरेदी, विक्री आणि भाड्याने देण्यासंबंधी अडचणी दूर होतात. मालमत्तेच्या विवादामध्ये न्याय मिळण्यासही मदत होते. तर तसंच हे पारायण केल्यानंतर अजून कोणाकोणास फायदे होतात? पारायण करताना मुलांना शांत बसून वाचन करावे लागते, त्यामुळे त्यांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि लहान मुलांना जर पारायण करायचं आहे, त्यांची इच्छा आहे, तर त्यांना हे फायदेही होतात.
स्वामीचरित्र सारामृत या पोथीमध्ये अनेक नैतिक कथा आणि शिकवण आहेत. पारायण करताना मुले ही शिकवण आत्मसात करतात आणि त्यांच्या जीवनात उतरवतात. भाषा आणि शब्दसंग्रह सुधारतो. पारायणामुळे मुलांची भाषा आणि शब्दसंग्रह सुधारण्यास मदत होते. पारायण पूर्ण करताना मुलांना आत्मविश्वास वाढतो. पारायणामुळे मुलामध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक भावना जागृत होते. लहान मुलांसाठी पारायण हे कसं करायचं? लहान मुलांसाठी एका दिवसात एक किंवा दोन अध्याय वाचणे पुरेसे आहे. मुलांना पारायणात रस निर्माण करण्यासाठी त्यांना कथा सांगून किंवा चित्र दाखवून आपण त्यांना प्रोत्साहन देऊ शकतो. मुलांना शांत वातावरणात वाचन करण्याची सवय लावा. मुलांनी पारायण करताना त्यांच्या चुका सुधारून त्यांना मार्गदर्शन आपण करायचं आहे. तर अजून आपल्याला अशा प्रकारे आपण स्वामींचं पारायण हे पूर्ण करू शकतो. यातील आपल्या निष्कर्ष असा जो आहे, श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण हे व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणणारे एक प्रभावी साधन आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण केल्यास आध्यात्मिक, भौतिक आणि मानसिक, सामाजिक जीवनात समृद्धी आणि उन्नती प्राप्त होते. तर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ असं लिहा. तर भक्तांनो, आजची तुम्हाला हे पारायणाबद्दलची माहिती आवडली असेल, मी आशा करते समजली असेल. जरी समजलं नसेल तरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा. श्री सच्चिदानंद गुरुमूर्ती स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे व त्याच्या पद्धती आणि फलश्रुती, आपण पारायण केल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होतात, काय काय फायदे मिळतात, हे सगळं आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि स्वामींचं पारायण हे कसं करावं हे सर्वांच्या घरोघरी पोचवा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. यातून जर काही तुम्हाला एखादा शब्द नाही समजला तर काही भक्ताकडून चूक झाली असेल तर क्षमाप्राप्ती करावी ही विनंती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. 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 धन्यवाद.